हाय, कसे आहे सर्वजण? मजेत? मी पण मजेत. मजेतच म्हणावं लागेल, कारण की तब्येत बरी नाही माझी. तुम्ही म्हणाल ताई खूप दिवस झाले शॉर्ट व्हिडिओ नाही, ब्लॉग नाही, काहीच नाही. चॅनल मॉनिटाईज झालं तरीसुद्धा मी काहीच बनवत नाही आहे, कारण की तब्येत बरी नाही आहे. नेहमी नेहमी तब्येत खूप खराब होते माझी. तर बघा, आताच मी आईच्या घरून आली. आईच्या घरी होती 2 दिवस आधी, तुम्ही तर बघितलंच. आणि आईच्या घरी सुद्धा मी दवाखान्यात गेली होती. तुम्हाला दाखवते मी दवाखान्याचे रिपोर्ट. बापरे, हे बघा, आईच्या घरच्या दवाखान्याचं कागद आहे, 24 तारीख आहे याच्यावर. आणि त्यानंतर मग आता आज सकाळीच घरी आली आणि आज सरकारी दवाखान्यात गेली, कारण की काल डॉक्टरांनी टेस्ट सांगितल्या होत्या. तर मी म्हटलं चला आपण टेस्ट करू. तर टेस्ट प्रायव्हेटमध्ये 1500 रुपये लागत होते. मी म्हटलं मेन हॉस्पिटलमध्ये करावं, म्हणून आज मग मेन हॉस्पिटलमध्ये गेली होती, म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये. तर सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा सर्व टेस्ट लिहून दिल्या ब्लडच्या. आणि सरकारी दवाखान्यात खूप खूप गर्दी होती. मला उभं काही राहायला जात नव्हतं, चक्कर येत होते सर्व. म्हणून मग मी आखरी घरी आल्यानंतर प्रायव्हेटमध्येच टेस्ट केल्या लॅबमध्ये. तर आता रिपोर्ट यायचा राहिला, बघू उद्या परवा रिपोर्ट येणार, कारण की टेस्ट सर्व भारी आहेत. आणि मग आखरी प्रायव्हेटमध्ये 1500 दिले, कारण की नेहमी नेहमी आहे ना माझं तोंड खूप येते, खूप मोठे मोठे फोड आले आतमधून पण. तर कारण की तोंडामध्ये खूप फोड येत राहतात नेहमी नेहमी, कारण की हप्त्यातून 15 दिवसातून सुरूच असते नेहमीच. मला बोलायला सुद्धा खूप जड जाते. पूर्ण चेहरा सुजलेला आहे, तर गोड आतमध्ये पण आहे, पूर्ण जीभ लाल झालेली आहे. मग मी एक वेळा सर्व टेस्ट करून घेते. तर आता रिपोर्ट येणार संध्याकाळी किंवा उद्या रिपोर्ट येणार, बघू आपण रिपोर्टमध्ये काय येते. म्हणून माझे ब्लॉग नाही आहे आणि लाईव्हसुद्धा नाही आहे, त्याबद्दल सॉरी सर्वांना. चला तर मग आता रिपोर्ट आल्यानंतर तुम्हाला रिपोर्ट पण दाखवणार आणि पुढचा ब्लॉग आपण बघू रिपोर्ट आल्यानंतर, थोडीशी तब्येत पद्धतशीर झाल्यानंतर, कारण की तब्येत खूप खराब आहे माझी. आणि प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा ब्लॉग बघा आजचा. तब्येत कारण की खूप खराब आहे. चला तर मग बाय.